नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. 22 नोव्हेंबरपासून भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळवली जाणार आहे. याच मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर पाच सामन्यांची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळली जाणार आहे. प्रत्येक सामन्यांची वेळ वेगवेगळी असणार आहे. सामने कुठे आणि कधी होणार आहे ते पाहण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिला सामना 22 नोव्हेंबर रोजी पर्थ येथे भारतीय वेळेनुसार सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल. त्यानंतर दुसरा कसोटी एडिलेड येथे 6 ते 10 डिसेंबर दरम्यान सकाळी 9:30 वाजता सुरू होईल. हा कसोटी ऑस्ट्रेलियामध्ये डे नाईट कसोटी असणार आहे. तर मालिकेतील तिसरा कसोटी 14 ते 18 डिसेंबरला ब्रिस्बेन येथे खेळला जाणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार 5 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल. त्यानंतर चौथा कसोटी 26 ते 30 डिसेंबर रोजी मेलबर्न येथील मैदानावर भारतीय वेळेनुसार सकाळी 5 वाजता खेळला जाईल. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा कसोटी 3 ते 7 जानेवारी 2025 मध्ये सिडनी क्रिकेट मैदानावर भारतीय वेळेनुसार सकाळी 5 वाजता सुरू होईल. तर असे असणार बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचे संपूर्ण वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.